नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karabnikhade आपल्या farmasset या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 2 november 2025, पण हा व्हिडिओ कालचा आहे, 1 तारखेचा दुपारचा, शनिवारचा दुपारचा निलावाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, निलावाला सुरुवात झाली, क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवक मित्रांनो फक्त एक शेडची आवक आहे आता सध्या. दुपारचा निलाव आहे, एक लाईन ट्रॅक्टर आणि एक लाईन पिकअपची. बाजारभाव परिस्थिती जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे ट्रॅक्टर आणि पिकअपचे. चॅनलवरती कनेक्ट राहा farmassetला, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या उद्याचे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. मित्रांनो, दुपारचा कांदा निलाव आहे, क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव जाणून घेऊ. ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू आहे सध्या. क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्याची, साईज सगळे 50-55 प्लस आहे. काय भाव गेले दादा? 1846 रुपये, 1840. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये. नारायण टेमी का? बर. 1336 रुपये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, 1336. कुठले दादा? गोल्टा क्वालिटी मित्रांनो, साईज आहे, क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज. काय गेला काका? 1300 किती?
1311.
11. कुठले कांदे?
इथलेच.
बर, 1311. काय भाव गेला रे दादा? किती गेला? 1400 रुपये. ठीक आहे, 1400 रुपये हा गेला कांदा. Quality medium size, average quality आहे, 1400 रुपये. साईज कलर मीडियम साईजमध्येच आहे, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज. 1600 रुपये झाला मित्रांनो, 1600 रुपये, 1600. किती? 1464 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज, 40-45 प्लस साईज आहे, 1464. कुठले दादा? 1151 रुपये. चोपडामध्ये 1151. केलदरी. काय गेला?
तो 1582.
1582 रुपये. काय परिस्थिती आहे आजची मार्केट?
आजची माहिती बरे, चांगले मला चांगले भाव आहे.
ठीक आहे.
हलके क्वालिटी भाव कमी आहे.
ओके, चालेल चला. कांदा किती शिल्लक टक्के शिल्लक राहील?
कांद्याने आता थोडं राहिलं, आता एक एक दोन दोन ट्रायला राहिले बघ.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. कुठले दादा कांदे? काय भाव गेले? 1400 रुपये. चिंचखेडचा कांदा मित्रांनो, 1400 रुपये. क्वालिटी मीडियम साईजमध्ये. काय भाव गेला दादा?
1640.
1640 रुपये. कुठला आहे आपला कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, 1640 रुपये. साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टरमधला कांदा क्वालिटी मित्रांनो मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली? नमस्कार. 1431. कुठले कांदे? मोडीचा कांदा आहे, 1431 रुपये. किती टक्के राहिला माऊली शिल्लक? किती राहिला? कसं काय, काय परिस्थिती आहे चाळीमध्ये? अजून चांगली. बरं, 1431. 1571 का काहीतरी गेलाय मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? दावचवाडीचा कांदा आहे. ठीक आहे, 1571च आहे ना? शिंपी टाकळीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर क्वालिटी, डबल पत्ते, कलर चांगला आहे, साईज सगळी 50 प्लस.
2041 रुपये. कुठले काका? हो, कुठले? शिंपी टाकले. बरं, 2041 रुपये. कोणतं बियाणं आहे आपल्या याचं? प्रशांत. बरं, ठीक. 2041 झालं ना? ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज कांदा, क्वालिटी मीडियम साईजमध्ये हा. किती गेला? 1371. कुठले दादा? चिंचखेड. 1371. मीडियम क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो. कलर क्वालिटी बघू शकता. साईज आहे मीडियम साईजमध्ये, क्वालिटी मिक्स आहे कांद्यामध्ये. कलर चांगला आहे. काय गेला हो दादा? काय गेला रेट? 1492. कुठले दादा? उंबरखेड. 1492 रुपये. कुठले काका? लोखंडेवाडी. आता काय 1800 गेला का? 18 आहे का? 1800 रुपये. ठीक आहे. लोखंडेवाडीचा कांदा आहे, 1800 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. काका, बियाणं कोणतं आहे आपले? प्रसाद. बर, काय गेलो? 1680. कुठले कांदा? दोडांब्याचा कांदा आहे, 1680 रुपये. 1680, 1680, दोडांबे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे दुपारचे कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे मित्रांनो, आहे तीच परिस्थिती आहे. जे हलके माल जास्त आहे मित्रांनो, ते हलके मालाला डिमांड थोडं कमी आहे, जे खादीचे बाजारभाव आहे. तर मित्रांनो, हायेस्ट आपल्याला 2040 रुपयेपर्यंत चांगला माल होता. चांगले माल मित्रांनो कमीत कमी आहे आणि ॲव्हरेज माल आहे ते जास्त आहे मार्केटमध्ये सध्या दुपारच्या लेवलला. त्याच्यामुळं कांदा बाजारभाव परिस्थिती आत्ताची अशी. तुमच्याकडील कांदा बाजारभाव परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.